हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, आजचा एक व्हिडिओ खास आहे जो की मुंबईला पार्सल पाठवतोय आपण. आणि पार्सलचा व्हिडिओ आहे, मल्टीकलरच्या 3 कोंबड्या आहेत मित्रांनो आणि त्या 3 कोंबड्या आपण मुंबईला पाठवतोय. तर व्हिडिओ नक्की बघा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ छोटासा स्किप न करता बघा मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कोंबड्या पण आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा मित्रांनो. Thank you. आणि ज्यांना कुणाला मल्टीकलर कोंबड्या किंवा साध्या कोंबड्या पाहिजे असतील तर त्यांनी पण तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. नंबर व्हिडिओमध्ये दिलेलाच आहे, त्या नंबरवरती तुम्ही नक्की कॉल करा किंवा मेसेज करा. मेसेज केला तरी चालेल मित्रांनो. आणि ते मल्टीकलर कोंबडी मी पकडतोय आणि आपली दुसरी एक मल्टीकलर कोंबडी आहे बघा, ती कशी करत आहे, अग्रेसिव्ह झालेली आहे बऱ्यापैकी. 700 रुपयाची कोंबडी आहे ही, आपण विकत आणली होती मल्टीकलरमध्ये आणि आता तिची तब्येत वगैरे मस्त झालेली आहे. तर इथे कोंडून ठेवलेली आहे कोंबडी दुसरी. तर हिला मित्रांनो आपण देतोय. कलर वगैरे बघा, तुम्हाला आवडला तर नक्की सांगा. तर अशा म्हणजे वेगळ्या 2 मल्टीकलरच्या कोंबड्या आहेत ज्या की जस्ट अंड्यावरती आलेल्या आहेत. आणि इथे तुम्हाला किंमत सांगितलेली आहे मित्रांनो, पक्ष्यांची किंमत 700 रुपये आहे आणि गाडी भाडे 200 रुपये मुंबईसाठी असेल. आणि पुण्यासाठी मित्रांनो पक्ष्यांची किंमत 700 रुपयेच असेल मल्टीकलर आणि गाडी भाडे 100 रुपये असेल मित्रांनो. ज्यांना परवडतं, ज्यांना आपल्या त्या स्टॉपवरती जाऊन घ्यायला जमतं मित्रांनो, त्यांनी नक्की कॉल करा. आणि असे पक्षी वेगवेगळे प्युअर गावठी क्वालिटीचे पक्षी तुम्ही घेऊन जाऊ शकता. आणि हे जे 2 पक्षी दिसत आहेत माझ्या हातातले, तर त्या 2 कोंबड्यांनी मित्रांनो त्यांच्या घरी गेल्यानंतर लगेचच अंडी पण घातली. आणि ते सबस्क्रायबर मित्र ज्यांनी या कोंबड्या मागवल्या ते खूप खुश आहेत मित्रांनो, अंडी त्यांना मिळाली 2 लगेचच. तर अशा कोंबड्या तुम्हालाही तुमच्या घरी मागवता येऊ शकतात. त्यासाठी तुम्ही दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. थोडासा वेळ लागेल कोंबड्या पाठवण्यासाठी, का तर कोंबड्या शोधाव्या लागतात, बाहेर फिरावं लागतं, खेडेगावामध्ये जाऊन बघावं लागतं आणि मिळाल्यानंतर मग त्या पार्सल तुम्हाला मिळू शकतात. आणि दुसरी गोष्ट, ते पार्सल किंवा ती गाडी तुमच्या शहरापर्यंत आली पाहिजे तरच हे पार्सल तुम्हाला मिळू शकतं मित्रांनो. आणि किंमत तुम्हाला परवडत असेल, ठरलेल्या वेळेवरती ठरलेल्या ठिकाणी तुम्हाला जाऊन घेता येत असेल तर तुम्ही नक्की पार्सल मागू शकता. एकदा पार्सल पाठवल्यानंतर पैसे तुम्हाला परत माझ्याकडून पैसे मी तुम्हाला परत करू शकत नाही मित्रांनो, तुम्हाला पक्षी घ्यावेच लागतील. आणि पक्षी जे दाखवले तुम्हाला तेच पक्षी मिळतात मित्रांनो, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा फ्रॉड होणार नाही. हे तिसरं पार्सल जाते आपलं मुंबईसाठी मित्रांनो. आणि ही एक कोंबडी आहे माझ्याकडे आणि ही एक, तर 2 कोंबड्या आहेत एका ठिकाणाहूनच आणलेले आहेत आणि पटाडे आहेत मित्रांनो. त्यातले एकीने अंडं घातलेलं आहे माझ्या घरी आणि आता अंडी घालत आहे, तर या दोघींना पण विकणार आहे. रेट तोच असेल जो व्हिडिओमध्ये सांगितला आहे तो. आणि हे पार्सल आता सबस्क्रायबर मित्राच्या घरी गेलेलं आहे मित्रांनो आणि इथून त्यांनी ते अनबॉक्सिंग करत आहेत. बघा, ही एक कोंबडी, हिनं पण अंडं घातलं मित्रांनो त्यांच्या घरी.
तर आता तिला बाहेर काढले आणि पक्षी एकदम व्यवस्थित आहेत, सेफ आहेत. आणि ही एक कोंबडी, हिनं पण अंडं घातलं, ही अंडं इथेच घालत होती आणि ही साईजला मोठी कोंबडी आहे. आणि ही दुसरी जी वाली आहे ती खूड कोंबडी आहे, पण कलर खूप सुंदर आहे आणि खूप अग्रेसिव्ह कोंबडी आहे मित्रांनो, मारते खूप आणि पिलं तर खूप छान सांभाळते. तर या कोंबड्या त्यांच्या घरी पोहोचलेल्या आहेत आणि ते बऱ्यापैकी खुश आहेत मित्रांनो. असंच तुम्हालाही तुमच्या घरी हे पार्सल मिळू शकतं, त्यासाठी तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि महाग पडतं मित्रांनो हे मी सांगतोय, आणि एकदा पार्सल दिल्यानंतर पैसे परत मिळणार नाहीत, या पण गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही पार्सल मागवा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा मित्रांनो. Thank you, thanks for watching, धन्यवाद.